खुशखबर, खुशखबर, खुशखबर! जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सणसवाडी 1 एप्रिल 2024 पासून सुरू करत आहे शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी भव्य प्रवेश मोहीम. आपला मुलगा, आपली मुलगी 31 डिसेंबर 2024 पर्यंत वय वर्ष 6 पूर्ण करत असेल आणि तिचा किंवा त्याचा कोणत्या शाळेत प्रवेश घ्यावा अशी जर तुमच्या मनाची द्विधा अवस्था झाली असेल, तर निसंदिग्धपणे सांगतो, आपल्या जिल्हा परिषद शाळा सणसवाडी सारखा उत्कृष्ट पर्याय, आदर्श पर्याय नाही. तज्ज्ञ शिक्षकांचा चमू, अद्ययावत प्रयोगशाळा, भव्य ग्रंथालय, आधुनिकतेचे मापदंड पूर्ण करणारी भव्य इमारत, सेमी आणि मराठी अशा दोनही अभ्यासक्रमांची उपलब्धता, वायफायसह संगणक लॅब, वरच्या वर्गांसाठी तासवारी पद्धत, शिष्यवृत्ती व नवोदय प्रवेश परीक्षेसाठी जादा तास व त्यासाठी जास्त वेळ देणारा अध्यापक वर्ग, अशा एक ना अनेक वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असणारी व अभ्यास व अभ्यासेतर उपक्रमांच्या माध्यमातून सर्व गुणसंपन्न विद्यार्थी घडवणारी आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सणसवाडी. मग ठरलं तर प्रवेश फक्त जिल्हा परिषद शाळा सणसवाडी आणि सणसवाडीतच घ्यायचा. प्रवेशासाठी येताना आधार कार्डची झेरॉक्स व अपत्याच्या जन्माचा दाखला अवश्य बरोबर आणावा ही विनंती. आपले नम्र माननीय मुख्याध्यापक तथा शिक्षक वृंद व माननीय अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद शाळा सणसवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. धन्यवाद.